13 सप्टेंबर 2025 रोजी दुपारी 2 वाजेच्या सुमारास शहर पोलीस ठाण्यातील शहरातील एटीएम सेंटरमध्ये चार अज्ञातांनी दाम्पत्याला चाकूचा धाक दाखवून 20,000 रुपये व एटीएम कार्ड हिसकावून नेल्याप्रकरणी चार अज्ञातांविरोधात गुन्हा नोंद करण्यात आला आहे. सदरची घटना शिरपूर शहरातील करवंद नाका येथील एसबीआय बँकेच्या एटीएम सेंटरवर सकाळी 10 वाजेच्या सुमारास घडली आहे. या लुटीच्या घटनेमुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी तात्या हुसन पावरा, राहणार सुळे, तालुका शिरपूर यांनी शहर पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. दाखल फिर्यादीनुसार ते पत्नीसह घरकुल योजनेच्या पैसे एसबीआय बँकेच्या एटीएम मधून 12 सप्टेंबर रोजी 10 वाजेच्या सुमारास काढत असताना तिघे अज्ञात एटीएम सेंटरमध्ये घुसले व साथीदार उभा राहिला. चौघांनी मिळून दाम्पत्याला चाकूचा धाक दाखवत काढलेली 20,000 रुपयांची रोकड व एटीएम कार्ड बळजबरीनं हिसकावून ते HR 30 Y 6360 क्रमांकाच्या चारचाकी वाहनातून फरार झाल्याची तक्रार दाखल केली. दाखल तक्रारीवरून शहर पोलीस ठाण्यात चार अज्ञाताविरोधात विविध कलमान्वये गुन्हे दाखल करण्यात आला आहे. पुढील तपास एपीआय हेमंत पाटील करत आहेत. घटनेची माहिती मिळताच डीबी पथकानं घटनास्थळाला भेट देऊन सीसीटीव्ही फुटेज आणि इतर माहितीच्या आधारे संशयितांचा शोध घेणं सुरू केलं आहे.